छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. औरंगाबाद ते फुलंब्री रोडवर चौका गावाजवळ कार आणि मोटारसायकलचा भीषण अपघात झालाय, तर यामध्ये एक जण जागीच ठार झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक पंचवीस मे शनिवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास असरार अहमद दिलावर शहा, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार जामा मस्जिदजवळ, लाडसांगवी, तालुका जिल्हा औरंगाबाद हे औरंगाबादहून परीक्षा देऊन शाईन क्रमांक एम एच शून्य दोन जी एफ पंचवीस एक्क्याण्णव या मोटारसायकलवर भोकरदन तालुक्यातील अणवा येथील मदरशात येत असताना चौका गाव येथील पेट्रोल पंपासमोर कार क्रमांक एम एच एकतीस एफ आर छत्तीस शून्य चार हा कार चालक औरंगाबादहून नागपूरकडे जात असताना समृद्धी महामार्गावर विसरून सरळ चौका पेट्रोल पंपापर्यंत आला आणि तिथे समृद्धी महामार्ग विचारून एकदम कार मागे औरंगाबादकडे वळवली असता पाठीमागून येत असलेल्या असरार अहमद यांच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. धडक लागताच असरार अहमद हे रोडच्या मध्ये असलेल्या डिव्हायडरवर जाऊन त्यांचे डोके आपटले. ही धडक इतकी भीषण होती की असरार अहमद हे गंभीर जखमी झाले. त्यांना फुलंब्रीच्या महात्मा फुले क्रीडा मंडळ रुग्णवाहिकेतून चालक विजय देवमाळी यांनी फुलंब्री ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. असरार अहमद मौलाना हे भोकरदन तालुक्यातील अणवा येथील मदरशात शिक्षक होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली आणि तीन मुले अशी पाच अपत्य आहेत. ते औरंगाबादहून परीक्षा देऊन येत असताना सावंगी नायगाव येथे पाहुण्यांच्या येथे जेवण करून आणि सोबत टिफिन डबा घेऊन अनवा गावाकडे येत होते, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. या घटनेचे अपघात करणारे कार चालकाचं नाव फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये फोन करून विचारलं असता असं सांगण्यात आलं की ज्या साहेबांकडे तपास आहे ते कार चालकाचे लायसन सोबत घेऊन गेले, त्यामुळे ड्रायव्हरचं नाव सांगता येणार नाही. तुम्ही तपास करत असलेल्या साहेबांनाच कार चालकाचं नाव विचारा. तेव्हा तपास करत असलेल्या साहेबांना फोन करून विचारलं असता असं सांगण्यात आलं की तो नागपूरचा आहे, प्रोफेशनल आहे, मेडिकल ऑफिसर आहे, त्याचं नाव सध्या सांगता येणार नाही कारण माझी फाईल ठाण्यात आहे, असं उत्तर त्यांना देण्यात आलं आहे. यामुळे अपघात करणाऱ्याने एखाद्या वेळी निबंध सांगून स्वतःची सुटका करू नये अशी चर्चा नागरिकांमध्ये होते. मात्र अपघातस्थळी असलेल्या काही लोकांनी कार चालकाचे फोटो काढले होते, ते फोटो दिसत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.